लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Ganpatipule देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या आनंद यात्रेला आज मंगळवारी सकाळी आठ नंतर भीषण अपघाताचे ग्रहण लागले. तासगाव तालुक्यातील योगेवाडी फाट्याजवळ कंटेनर एस टी बसचा भीषण अपघात झाला. या धडकेत बस चालकासह नऊ जण जखमी झाले असून एकाची प्रकृती चिंताजनक आहे. अपघात गुहागर विजापूर राष्ट्रीय महामार्गावर झाला. धडकेची तीव्रता इतकी प्रचंड होती की बसचा पुढील भाग पूर्णपणे चक्काचूर झाला. घटनास्थळी क्षणभरातच भीषण ओरड, धावपळ आणि रक्तबंबाळ दृश्य निर्माण झालं. काही काळ महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली. जखमींमध्ये बस चालक गोरख तुकाराम पाटील वय पंचेचाळीस यांच्यासह मालन दत्तात्रय पाटील वय सत्तर, काजल विशाल पाटील वय तीस, रुक्मिणी भीमराव पवार वय पंचावन्न, कमल वसंत पवार वय साठ, सुलाबाई गणपतराव पाटील वय साठ, रंजना दिलीप पाटील वय पंचेचाळीस, आदिरा विशाल पाटील वय सात व शालन वसंत पाटील वय पंचावन्न या प्रवाशांचा समावेश आहे. घटनास्थळी योगेवाडीचे पोलीस पाटील मोहन सूर्यवंशी, मणेराजुरीचे पोलीस पाटील दीपक तेली यांच्यासह स्थानिक ग्रामस्थांनी मदतकार्य सुरू केलं. सर्व जखमींना प्रथम तासगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर गंभीर जखमींना सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली असून अपघाताचा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.